नागपूर-रत्नागिरी महामार्गासाठी 41 हजार झाडांची झाली कत्तल, शक्तीपीठ महामार्गासाठी देखील तोच पॅटर्न. पर्यावरण वाचवा असा एका बाजूला संदेश द्यायचा, दुसऱ्या बाजूला याच पर्यावरणावर घाला घालायचा, असाच काहीसा प्रकार राष्ट्रीय महामार्ग निर्माण करताना पाहायला मिळतो आहे. SANGLI जिल्ह्यातील रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी तब्बल 41 हजार झाडे तोडण्यात आली. आता नव्यानं निर्माण होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी देखील हजारो झाडांची पुन्हा कत्तल होणार आहे. रत्नागिरी नागपूर महामार्ग दळणवळणासाठी अधिक सोयीचा आणि प्रगतीचा कास असणारा महामार्ग ठरलेला आहे. मात्र हाच महामार्गावर पर्यावरणाची रास करणारा देखील बनला आहे. SANGLI जिल्ह्यातून प्रवास करताना याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. एकेकाळी हरितपट्टा असणारे या भागातून केलेल्या राष्ट्रीय महामार्गावरचा प्रवास भकास असाच काहीसा जाणवतो, कारण हा महामार्गावर बनवताना हजारो झाडांची कत्तल करण्यात आली. त्यामुळे महामार्गाच्या दुतर्फा आता एकही झाड पाहायला मिळत नाही. SANGLI जिल्ह्यातील मिरज आणि कवठे महांकाळ तालुक्यातून नागपूर रत्नागिरी महामार्ग गेला आहे. हा महामार्ग बनवताना तब्बल 41 हजार झाडांची कत्तल करण्यात आली. पर्यावरण प्रेमींनी या झाडांच्या कत्तलीला विरोध केला आहे. या महामार्गावर प्रामुख्याने वटवृक्षांच्या झाडांची मोठी संख्या होती. अगदी शंभर शंभर वर्षांची वटवृक्ष या महामार्गावर रस्त्याकडेला होती. झाडांच्या वयोमानानुसार नव्यानं 5 पासून ते 25 झाडे लावण्याचा निर्णय झाला, मात्र त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही. रत्नागिरी नागपूर महामार्गानंतर SANGLI जिल्ह्यातून नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग देखील नियोजित करण्यात आला. आता हा मार्ग बनवताना सदन भागातील झाडांची तोड निश्चित आहे. पर्यावरण प्रेमींच्या मते नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी एका SANGLI जिल्ह्यात हजारो झाडांची कत्तल झाली असेल तर पुढे मागे कोल्हापूर आणि इकोसिटी असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणारा शक्तीपीठ महामार्गासाठी लाखो रुपयांची कत्तली होतील. त्यामुळे पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास होईल अशी भीती व्यक्त करत आहेत. नागपूर ते गोवा शक्तिपीठाच्या धाराशिव ते कोल्हापूरपर्यंतच्या टप्प्यासाठी पर्यावरणीय मूल्यांकनासाठी रस्ते विकास महामंडळाने परवानगी मागितली आणि त्याला अटी शर्तींसह केंद्राने हिरवा कंदील देखील दिला आहे. याच पद्धतीची परवानगी नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी देखील मागितली होती, पण हा महामार्ग बनवताना ज्या अटी शर्तींचं पालन व्हायला हवं होतं त्या झाल्या नाही. तोच पॅटर्न पुन्हा शक्तीपीठ महामार्गासाठी देखील वापरला जाणार या शंका नाही.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठी SANGLI जिल्ह्यातून साधारण 41,000 झाडांची कत्तल करण्यात आली होती. ती झाडं तोडण्यात आली होती. यासाठी शासनाच्या सगळ्या परवानग्या घेतल्या होत्या. का तर त्या काही नियम आहेत की जसं की लहान झाडासाठी 10 झाडांची लागवड, त्यानंतर मध्यम झाडासाठी 25 झाडांची लागवड आणि मोठ्या झाडांसाठी 50 झाडांची लागवड. तर अशा प्रकारचा नियम आहे. परंतु गेले 3 वर्ष झाला हा जो महामार्ग आहे पूर्ण झालेला आहे. आता या ठिकाणी टोल वसुली सुद्धा चालू झालेली आहे, पण अद्यापपर्यंत एकही झाड राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून लावण्यात आलेलं नाही आहे. अशा प्रकारे जर आपण जर झाडांची लागवड करणार नसू तर हे खूप अत्यंत महागात पडणारी घटना, महागात पडणार आहे. त्याचं कारण असं आहे की ही वृक्ष लागवड का होत नाही आहे, कारण की यासाठी जी ठेवली जाणारी अनामत रक्कम आहे ती खूप तुटपुंजी आहे. त्यामुळे ठेकेदार किंवा संबंधित यंत्रणा जी आहे ती ही रक्कम बुडीत धरून ही झाडं लावली जात नाही आहेत. पण यामुळे होणारं पर्यावरणाचं नुकसान कधीही भरून निघणार नाही आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असणाऱ्या आत्ताची पिकं किंवा द्राक्षबागा असतील, इतर फळबागा असतील, यांचं प्रचंड नुकसान आता होत आहे. याच्यावरती वेगवेगळ्या कीटक आणि पशुपक्ष्यांचे जे काही प्रादुर्भाव आहेत ते दिसू लागलेले आहेत. हा आहेच आपण पर्यावरणीय जे नुकसान होते ते खूप मोठं होतंय. एका सर्वोच्च न्यायालयाच्या एका जजमेंटमध्ये असं सांगण्यात आलं होतं की एक वर्षाच्या झाडाची जी पर्यावरणीय किंमत आहे ती पर्यावरणीय किंमत साधारण एका वर्षाच्या झाडाची 74,500 रुपये आहे. म्हणजे त्यापासून मिळणारा प्राणवायू असेल, त्यापासून मिळणारं खत असेल, त्यापासून पाणी निर्मितीसाठी किंवा पाण्याची चलनवलन करण्यासाठीची जी काही कृती असेल, एकूणच पर्यावरणात झाडाचा जो रोल आहे त्याची व्हॅल्युएशन 74,500 आहे एका वर्षाच्या झाडाची. या राष्ट्रीय महामार्गांवरती सुमारे 50 वर्ष, 100 वर्ष, 150, 400 वर्षापर्यंतचे झाडं जी आहेत ती तोडण्यात आलेली आहेत. म्हणजे अब्जो करबो रुपयांची ही जी झाडं आहेत ती तोडण्यात आलेली आहेत, जी की ह्या राष्ट्रीय महामार्गांपेक्षा कित्येक पटीनं महागडी आहेत. पण पर्यावरणाची ही होणारी हानी, आपण कुठल्या विकासाकडे जात आहोत, शाश्वत विकासाकडे जायचं असेल तर अशा प्रकारे वृक्षतोड होऊन चालणार नाहीये. हा रत्नागिरी नागपूर हायवे झाला, येऊ घातलेला जो शक्तीपीठ महामार्ग आहे, या शक्तीपीठ महामार्गाला देखील आता तो तर असा जाणार आहे की तो पूर्ण जंगल किंवा शेतीच्या भागातून जाणारा हा महामार्ग आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होणार आहे. पुढं कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग शिवाय खाली गोव्यापर्यंत जो आहे तो इको सेन्सिटिव्ह झोन असणारा दोडामार्ग, सावंतवाडी, आंबोली या भागातून जाणार आहे. तिथं देखील खूप मोठ्या प्रमाणात ही वृक्षतोड करावी लागणार आहे. पण जर अशा प्रकारे शासन जर वृक्ष लागवड करणार नसेल तर ह्याचे परिणाम खूप गंभीर मानवजातीला भोगावे लागणार आहेत. हा शाश्वत विकास आहे की आपण एका विनाशाकडे चाललो आहोत याचे एकदा आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि नितीन गडकरी साहेब, आदरणीय गडकरी साहेबांनी जसं त्यांना रोडकरी म्हटलं जातंय, तर या वृक्ष लागवडीकडे देखील त्यांनी तितक्याच गांभीर्याने बघावं. आम्ही त्यांचा नक्कीच झाडकरी म्हणून गौरव करू.
एका बाजूला केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हरित क्रांती करण्याची भाषा करते आणि दुसऱ्या बाजूला मात्र मोठमोठ्या झाडांची कतली करताना हे सरकार आपल्याला बघावयास मिळते. आपल्या सर्वांना माहीत आहे, SANGLI जिल्ह्यामधून असेल, सोलापूर जिल्ह्यामधून असेल, जो रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 गेला, ह्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग 166मध्ये SANGLI जिल्ह्यातील मिरज आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील 41,000पेक्षा झाडं, मोठी मोठी झाडं ही सगळी त्यामध्ये कतली करण्यात आल्या. आणि त्यावेळेला ही जी झाडं होती ती झाडं 50-50 60-60 वर्षापूर्वीची ही मोठमोठी झाडं, वडा झाडं असतील, लिंबाची झाडं असतील, ह्यामध्ये ती सगळी झाडं तोडण्यात आली. ह्या सगळ्या झाडामध्ये तोडण्यामुळं अनेक मोठमोठ्या प्रकारचं पर्यावरणामध्ये धोका निर्माण झालेला आहे. आपण हा महामार्ग बघत असाल तर मोठ्या प्रमाणात हा महामार्ग आता भकास पडलेला आहे. एकेकाळी हा सगळा हरित पट्टा आपल्याला जाणवत होता. आपण झाडाची सावली तुटत नव्हती. आपण वाहनं घेऊन जात असताना प्रत्येक झाडाखालनं आपण जात होतो आणि त्यामुळं आपण सावलीमधून जात होतो. पण आता आपण जर बघितलं तर आपल्याला एक मिनिट कुठे झाडाखाली थांबावं म्हटलं तर ते थांबण्यासाठी ह्या महामार्गामध्ये कुठेही झाड नाही. आणि हे झाडं तोडत असताना जी काही शासनानं कमिटमेंट केलेली होती त्यामध्ये धोरण अवलंबलं होतं की एक झाड तोडत असताना आम्ही ह्याच ताकदीची, ह्याच उंचीची आम्ही 5 झाडं निर्माण करू आणि मग आम्ही ही सगळी झाडं तोडू. मग अशा पद्धतीनं कुठेही तिने वागलेली नाहीत आणि मोठ्या प्रमाणात SANGLI जिल्ह्यामध्ये पर्यावरणाची हानी यांनी केलेली आहे. ह्या नुसती माणसाची हानी झालेली नाही, यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या झाडावरती जे काही पशुपक्षी होते ते पशुपक्षीसुद्धा आता ते त्या झाडं तोडल्यामुळे त्यांना त्यांचा सगळा रहिवास तुटलेला आहे. आणि त्यामुळे हे पशुपक्षी आपल्या भागातील द्राक्ष बाग असतील, डाळिंब बाग असतील, ह्या सगळ्या झाडावरती छोट्या मोठ्या ह्याच्यावरती असून ह्या प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं सुद्धा नुकसान करतायत. आणि म्हणून शासनानं जी काय धोरण अवलंबून ही झाडं तोडलेली आहेत ती झाडं तातडीनंही लावावीत अशा पद्धतीची इथल्या सगळ्या निसर्गप्रेमीच्या वतीनं आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय. नसेल तर येणाऱ्या काळामध्ये हे जे काही शासनाचं धोरण आहे हे धोरण मोठ्या प्रमाणात लोकं रस्त्यावरती येऊन सगळे हाणून पाडतील.
Bureau report, SBN Marathi, Sangli.